एक बहीण म्हणून आपण सगळेजण मला माफ करसाल अशी आशा बाळगते. जास्त काही लांबून नाही, आपल्या पूर्णा तालुक्यातूनच आलेली आहे मी, धानोरा मोत्या गावची. आपल्या सगळ्यांच्या मनापासून आभार मानते. चुकीचा असेल तर पदरात घ्या, कारण व्याख्या
पूर्णा तालुक्यातील मोजे कंठेश्वर येथील कोटेश्वर महादेव मंदिर परिसरात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं शिवजन्मोत्सव सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. यावेळी हरिभक्त पारायण शिवकीर्तनकार कुमारी भाग्यश्री ताई मोहिते यांचे कीर्तन पार पडले. पूर्णा व गोदावरी नदीच्या संगमावर झालेल्या या शिवजन्मोत्सव सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना नेते विशालभाऊ कदम, माधवराव क्षीरसागर, काशीनाथ ठाकूर, कैलास मुळे, रमेश ठाकूर, पंढरीनाथ मोहितेसह आदींची उपस्थिती होती. या कीर्तन सोहळ्यासाठी धनगर टाकळी, सातेगाव, सावंगी, सारंगी, अजदापूरसह पंचक्रोशीतून भाविकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. पुरातन काळातील कोटेश्वर महादेव मंदिर परिसरात भरलेल्या यात्रेचाही भाविकांनी आनंद घेतला. तर मंदिर मंदिराचे बांधकाम सुरू असल्याने अनेक भाविकांनी दानही दिले. तर उपस्थित भाविकांना आडगाव, तालुका लोहा, जिल्हा नांदेड येथील भाविक माधवराव क्षीरसागर यांच्या वतीने अन्नदान करण्यात आले. कार्यक्रमासाठी तीन हजाराहून अधिक भाविकांनी आपला प्रत्यक्ष सहभाग नोंदवला होता. कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी हरिभाऊ कदम, पांडुरंग कदम, नामदेव कदम, मुंजाजी कदम, संजय कदम, त्र्यंबक कदम, कालिदास कदम, नरहरी कदम यांच्यासह मंदिर संस्थान व समस्त गावकरी मंडळींनी परिश्रम घेतले. मोठ्या हर्षोल्लासात छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मोत्सव सोहळा पार पडला.
रामकृष्ण हरी, जय शिवराय. मी शिवव्याख्याती युवा कीर्तनकार भाग्यश्री मोहिते. आज महाशिवरात्री आणि शिवजयंतीचं निमित्त साधून आपल्या कंठेश्वर या गावामध्ये कोटेश्वराच्या देवालयाच्या समोर पूर्णा आणि गोदावरी नदीच्या संगमावरती अत्यंत देखणा असा शिवजन्मोत्सव निमित्तानं हा कीर्तन सोहळा पार पाडलाय. या ठिकाणी मी नारदी व गादी उभे राहून या लोकांना, पंचक्रोशीतील लोकांना जो काही माझ्या अल्पमतीनुसार संदेश दिलेला आहे त्याच्यामधला एकच तुम्हाला सांगते की छत्रपती शिवराय म्हणजे डोक्यावर घेऊन नाचण्याची गोष्ट नाही, तर राजांचे विचार आत्मसात करणं ही काळाची गरज आहे आणि त्याच निमित्तानं हा देखणा असा सोहळा संपन्न झालेला आहे.
आजकाल असं झालंय की शिवजयंती असली की लोक पोरं म्हणजे डीजे वरती नाचतात गाणे लावून, पण ज्या राजाला सुपारीच्या खांडाचं सुद्धा व्यसन नव्हतं त्या राजाच्या जयंतीच्या दिवशी नाचणं हे योग्य गोष्ट नाही. कीर्तन सोहळे घ्या, व्याख्यानं घ्या, शिवचरित्र सांगा, काहीतरी चांगलं लोकांना दाखवण्याचा प्रयत्न करा, हाच यामागचा संदेश होता. धन्यवाद. रामकृष्ण.